गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात सगळे? तर स्वयंपाक चालू आहे आपल्या इकडं. मेथीची भाजी केली आहे. इकडं भाकरी चालल्यात इथं, त्यांचा डबा बांधायचा आहे. तर चाललंय माझं असं आवरायचं. 7:30 वाजल्यात आहेत, आज जरा लेट झालं या. त्यांचं पण चाललंय आवरायचं, तिकडं आंघोळ वगैरे त्यांची चालू आहे. तर म्हणलं एक आपला व्हिडिओ छोटासा काढावा. इकडे मेथीची भाजी, रानात गेलो काल पार 5:30 वाजता गेलो बाईंनी आणि भाजी घेऊन आलो. तर डबा वगैरे बांधायचा आहे त्यांचा. इकडे सकाळ सकाळ चिवचं उठलं की अभ्यास चालतो, काय राहील तेवढा आहे का नाही. संध्याकाळी करते, संध्याकाळचं झाल्यानंतर परत सकाळचं पण चालू असतं तिचा अभ्यास. इकडे बघ बाळ, बाळ तुला काय व्हायचंय?
अभ्यास करते, मला डिस्टर्ब करू नको.
अरे बापरे, पण तुला सांग एकदा काय व्हायचंय ती.
गो बस.
इकडे वर बघ.
माझा अभ्यास करते ना, डिस्टर्ब करू नको मला.
बर, अभ्यास कर. डिस्टर्ब डिस्टर्ब नाही करत तुला. चला तर असं सकाळ सकाळ बघा किती ऊन पडले. हो का, सॉरी. मस्त असं वातावरण हे, चिमण्यांची चिव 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 चालू आहे. अशा आपल्या बाजरीच्या भाकरी, त्यांना भाकरीच लागतात आहेत. म्हणजे त्यांचं चाललंय ना ते वजनाचं. हे एक किती मला वाटतं 22 दिवसात 2.5 किलो का काहीतरी वजन त्यांचं कमी झालं आहे. काल त्यांनी मोजलं, 2.5 किलो वजन कमी झाले. नमस्कार. तर मिस्त्री आले ते इथं, मिस्त्र्यांनी तळवट वगैरे टाकला इकडं खाली. आणि एकदा ही शिगडी ही काढायच्या अगोदर म्हणलं एकदा मिस्त्र्यांना चहा करावा आणि मग नंतर वरची शिगडी ही इथलं काढावं लागेल आता. तर चहा चाललाय छानपैकी असा.
हाय.
विण्या बांधायचं काम चालू आहे.
हम्म.
आमच्या अनुष्काला विण्या आवडत्यात लय.
हम्म.
<laughs> केस लांबलं तर तिला आवडत्यात इथं. तर अशा दुमडून मस्त विण्या घातल्या का नाही अशा केस वाढत्यात लवकर.
असं म्हणलं.
चाललंय विण्या बांधायचं आहे का नाही.
इतके ओके.
चिवची पण बांधलेत की शेंडा दाखव चिव.
मी बांधले.
मी बांधलीत की.
परत नव्हतं सोडून मी बांधले.
तुला नाही पटत आता आम्ही काय करू त्याला.
<laughs> असंच पाहिजे.
अनुष्काची जरा आमच्या करली करली केस आहेत हो का असे.
चपाती खायची.
हा.
तुला जेव म्हणलं होतं.
नाही तर
कुठे चपाती?
मेथीची भाजी ही डबा बांधायचा आहे अजून.
चपाती दे.
हो थांब, एवढं मला हे करू दे, विण्या बांधू दे मग डबा बांधते. आता मी मधल्या घरात ठेवलंय सगळं.
काय नाही, चाललंय.
चालल्यात विण्या बांधायच्या आहे का नाही.
हम्म.
जायचं शाळेत अनुष्काला.
हम्म.
कोणा कोणाला अशा विण्या आवडते सांगा. आमच्या शाळेत
चपाती नाही केली.
अगं त्या डब्यात बघ की अक्का चपातीच्या.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
थांब.
चपातीचं का?
हा तर ही विणी बांधू मग करू पुढचा. काय म्हणते तुमच्या मॅडम मारतात का तुम्हाला विण्या नाही बांधल्या?
काय नाही, मॅडम म्हणतात विण्या बांधून आल्यावर जसं नीट दिसतं युनिफॉर्म मध्ये सगळा, म्हणून बांधून
आम्हाला लय मॅडम मारायच्या, मॅडमच्या भिन भिन आम्ही केसच वाढवले, केसच वाढवले नाहीत मॅडम अशा छड्या द्यायच्या आमच्या.
मारत नाही तर असं विदाऊट असलं की कचरा गोळा करायला लावतात ग्राउंडवरचा.
कचरा गोळा करणं सोपं आहे. आमच्या मॅडम अशा कोणून छडी द्यायच्या हातावर, रोज एक छडी खावा लागायची. म्हणून आम्ही काय करायचो, बेल्ट लावायचं ठेवायचं, सारखी एवढी केस ठेवायची.
आम्ही
9वीपर्यंत एवढी केस होती 9वी आणि 10वीला मग 7:30ला क्लास असायची ना, मग समजून घ्यायच्या नाही घातल्या विण्या तरी.
हो.
9वीपर्यंत केस खावं लागायचे आम्हाला मॅडमच्या बिना बिना. आणि आईला काही काम असायचं सकाळचं, गुरांचं ह्याचं त्याचं स्वयंपाक हे, त्याच्यामुळे आई काय विण्या बांधत नव्हती.
हा,
आणि मी बायच्या बांधायची, बायच्या दुमडून विण्या मी अनुसारख्या अशा बांधायची. आणि मग माझे केस मोकळीच असायचे, बेल्ट लावायचा किंवा हितपर्यंत बांधायची, हित हित असे रेबनं बांधायची.
म्हणून मावशीची आता केस मोठी तर तुझी चिड्डी तर.
मावशीला कधी पण विचार, मावशीच्या विण्या कोण घालायचं?
तूच घालायची.
मी घालायची. मला यायच्या विण्या, तिला नव्हत्या येत.
आमच्या शाळेत एवढे केसवाली माझ्याच वर्गातली मुलगी, ती सुद्धा विण्या पाडून येते.
माझा कोण बांधतच नव्हतं विण्या.
म्हणजे तिच्या घरच्यांना काही तीच कापायच्या होत्या, पण तिला वाढवायच्या होत्या इथं.
अनुष्काला आवडतात आमच्या लांब केस. ज्ञानूच्या सुद्धा विण्या ती बांधत नाही, आत्यांनी बांधल्या तर तिला जमतच नाही तर विण्या असं बांधायला.
बांधते की पण अशाच उदुमडून नाही, अशा सरळ बांधते.
सरळ बांधते. हा तशा पण नव्हत्या मॅडम बांधून देत.
मग
तसं नाही बांधायचं,
मग उलट्याच सांगायच्या सगळ्यांनी वया.
<laughs> टाकायच्या. त्याच्यामुळं बांधूनच झालं. जर ताट घ्यावा मग चपाती खावा.
चिव खायला लागली चपाती.
काय नाही सांगितलं एक शाळेतला किस्सा. शाळेतले ते शाळेतलेच दिवस असतात, हे का नाही? परत दिवस नाहीत हे शाळेतले.
चल
दरवडून
हे डब्बा.
डबा भरते. हो काय म्हणते
काय नाही चालले चपाती भाकरी वगैरे.
तुझा अजून एक डबा
इकडे मिस्त्री पण आले तर.
चाललंय कलरच डबा खात जा अनुष्का, चपाती खाऊ त्याची चांगली होती माघारी. पोरींच्या नादावात तरी जेवत जा की जरा.
जेवते की.
काय जेवते.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
तर चिवाला सोडून यायचं.
मला सोडून दे आधी.
नळी तुटली, पाणी जाते खाली टाकीतनं. चिमणी हाय हाय.
हाय. हाय.
तर तिला चालले सोडवायला. तिला सोडवून यायचं. 10 वाजून गेले आता. आणि मग आल्यावर आपले कपडे हे धुवायचे राहिले ना, धुवून घ्यायचे कपडे, हे पाणी भरायचं. आणि बापू दिसतात इथं घरी. बऱ्याच दिवस झालं बापू घरी म्हणजे दिसतच नव्हता व्हिडिओ काढायला.
चल मला सोडून ये आधी.
अण्णासोबत जात की का नको?
नको तू सोडायला.
बरं आले.
सकाळी गेलती का नाही?
बापू इथं इथं काय म्हणता बापू?
होय.
काय नाही, जीवलो.
हा? ते हे ठेव.
मेथीची भाजी खाल्ली आता.
हा.
निघालोय आता दाऱ्यावर. दारी रोजच आहे ती बघा.
मावशी शाळेत चालली का?
काय करायचं?
आताचा फोन चालू आहे.
ही चपाती उलट.
हा, आता तू कुठं चालली?
हा.
कुठं नाही, चिवडी सोडवायचं.
शाळेत चालली.
असे होय. चालतच निघाली होय.
गाडी आहे की.
असे होय. मी म्हणलं चालत कसा काय धडा केला कोणाचं.
जात नाही व्हय गाडी नसल्या.
अरे ते नाही विषय, पण हाय बा आता त्याला ओलीसा हप्त्या बिप्त्या देत जाते ओलीसा टेकान म्हणजे गाडीच्या.
हा.
म्हणजे
मी चालले तुमच्याकडे पैसे मागायला म्हणलं बा.
अरे मी अरे चोळी मलाच मागते का काय?
<laughs>
नाही हो लक्ष्मी.
लगे येऊ राहिलं बाप्पा असल्या
नाही नाही, कोथमीर बंद झाली हो.
असल्या असलं म्हणत जावं.
आज नाही नाहीतच उग काय 10 रुपये लक्ष्मी हो.
नाही तर.
द्या की मला पेन घ्यायचा आहे.
हे असं आहे तेवढं खिशात राहून दे की विक्स गोळ्या घ्याव्या लागतात मला, घसा बसलाय.
हं.
हा, असू द्या, काय नाही, पदशीर चाललंय
मग 5 रुपये द्या, 5 रुपये तुमच्याकडे लक्ष्मी राहते
हं.
<coughs> समद्यांना.
या.
आणि फोन नंबर माझा वाईज गेल्या तर ते फोन करा वाईज कोणा तिकडून हो, केजवरनं, नागपूरवरनं, कुठनं हो.
बर. हं.
असू द्या, एखादा करा फोन, कवा बी मी बोलन हो. हाय मी रानातच आहे, दार देत देत बोलतो हाय का नाही?
हं. मग काय,
बघत्यात का नाही तुझा व्हिडिओ कोणास ठाऊक, बघते ते का?
बघत्यात बघत्यात सगळी बघत्यात. हम्म.
हा, असू द्या.
तुमचं बोलणं पण आवडतं सगळ्यांना.
आवडतं आपल्या का पदेशीर. आणि शेपा ही भरपूर टाकली बरं का हो.
हम्म.
आता शेपा कोथमीर 8-10 दिवसांनी येईल. चालू झाल्या महिनाभर बंद नाही. लक्ष्मी येणारच मग, भले कमी येऊ ज्या शिव पण येणार.
येणार येणार.
हा, त्यात बदल नाही. आणि एक महिना करेक्ट चालणार आहे रोज. हा, आणि रोज आपलं 500 काय आहे ना, तर महिनाभर तेवढंच 15,000 होणार आहे का?
भाजी लय भारी आली. हम्म.
हा, आपल्याला बाद झालं तेवढंच.
5-7 हजार गेलं तरी निम मिळलं, निम राहिलं तरी बाद झालं. आपल्याला काय ढिगारा असला तरी पुरत नाही.
प्रॉफिट होते का लॉस होतोय
हा
बरोबर, किती आलं तरी नाही
बघा.
हो, समाधान माझं आपलं समाधान होतं.
मनाचं समाधान होत नाही, आहे का नाही?
4-5 नी गेली तरी मी म्हणतो चिकार झालं.
लय झालं.
लय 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 देवाने दिलं. असं तुमच्या बरं गोड बोलाय गावलं म्हणजे बाद झालं होय.
जाऊ जाऊ बाळा जाऊ.
असू दे, हा असू दे, ठेवा मग. आता इथं दाऱ्यावर निघालोय आता.
बर बर, चल.
हा मोटर बंद करून जेवलोय, आता निघालोय.
जेवला का नाही?
हो असू दे, कालवाच बंद नाही जा आता.
काय होतंय?
हा
मला काय आणलं?
टॉक टॉक केल्यावर.
चला तर, आत्यांना फोन आलाय, येते तिला सोडून शाळेत.
हा दे.
चला तर बाय सगळ्यांना, इथं व्हिडिओ स्टॉप करते.
नको देऊ मोबाईल, नको देऊ मोबाईल.
Bye bye.